ज्याला स्त्री आई म्हणून कळली तो जिजाऊंचा शिवबा झाला. ज्याला स्त्री बहीण म्हणून कळली तो माऊलींचा म्हणजेच मुक्ताईंचा ज्ञानदेव झाला. ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळली तो राधेचा श्याम झाला. ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळली तो सीतेचा राम झाला. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात स्त्रीचा मोलाचा आणि सिंहाचा वाटा आहे. आणि आज एबीपी माझासोबत आपण साजरा करत आहोत जागतिक महिला दिन. सो आज आपण साजरा करूयात हा जागतिक महिला दिन आमच्या एबीपी माझाच्या सगळ्या सुंदर सुंदर महिलांसोबत. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत सगळ्यांसाठी. सो आता आपण आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करूयात. खरं तर तुम्ही पाहिलंय, तुम्ही ऐकलंय की सगळ्या आमच्या एबीपी माझाच्या न्यूज अँकर्स नेहमी एक वाक्य म्हणतात की एक छोट्याशा ब्रेक नंतर. पण आज या सगळ्या अँकर्सला, या सगळ्या आमच्या गर्ल्सला ब्रेक देण्यासाठी, यांच्यासोबत गप्पा आणि गेम्स खेळण्यासाठी मी खास आली आहे. आणि खरं तर हा भाग्याचा आणि सुंदर दिवस या ठिकाणी साजरा करूयात त्या सगळ्या स्त्रियांसाठी ज्या संसार आणि काम सोबत मॅनेज करतात. व सगळ्यात आधी मला सरिता मॅम तुम्हाला प्रश्न विचारायला आवडणार आहे. आज जागतिक महिला दिन आहे, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. काय सांगाल, जागतिक महिला दिन तुमच्यासाठी काय आहे?
जागतिक महिला दिनाच्या सगळ्यात पहिले सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि जसं तू म्हटलंस, तू बघितलं, ही संपूर्ण माझी जी टीम आहे, या नुसत्या सुंदर महिला नाही आहेत, या सुंदर मुली नाही आहेत. मी महिला म्हटलं तर त्या माझ्यावर खूप रागवतील, पण या सगळ्या अत्यंत कर्तृत्वान, कार्यक्षम, कर्तबगार, महत्वाकांक्षी अशा सर्वजणी आहेत. आणि ही अशी माझी टीम आहे, म्हणजे ह्यात अगदी ट्रेनीज आहेत, इंटर्न्स आहेत, ह्यामध्ये काही वर्ष झालेले आहेत, अनेक वर्ष दशकाच्या वरही एबीपी बरोबर, एबीपी माझा बरोबर असणाऱ्याही इथे आहेत. त्यामुळे आपण बघू शकतो की वेगवेगळ्या लेवल्सवर, वेगवेगळ्या डिपार्टमेंट्समध्ये ही इतकी भारी टीम काम करते. तिनं असंच काम करावं ह्याच शुभेच्छा त्यांना सुद्धा आणि दर्शकांना सुद्धा.
Thank you ma'am, thank you so much. चला आता मग आपण सुरुवात करूत आपल्या धमाकेदार गेम्सला. सो पहिली जी गेम आहे, मला सगळ्या मुलींना या ठिकाणी त्या गेममध्ये इन्व्हॉल्व्ह करायचं आहे. So I request all the girls, please join me here. सगळ्यांनी लक्ष द्या माझ्या इन्स्ट्रक्शनकडे. तुमचं concentration is very very important. हा, तुमचं किती लक्ष आहे माझ्या बोलण्याकडे हे खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा मी बॉटल म्हणेल तेव्हा तुम्हाला बॉटल उचलायची आहे. ज्या टीमकडे जास्त बॉटल आहे ते पुढच्या राऊंडमध्ये जाणार आहे. आणि आपण सगळेजण जे गेम्स खेळणार आहोत त्याला बक्षिसं पण आहेत बरं का.
त्यामुळे सगळ्यांनी एकदम एक्स्ट्रा एफर्ट्स लावून खेळायचं. Ready? Three two one go. Head, shoulder, knee, knee, head, shoulder, shoulder, head, knee, knee, head, shoulder, head, knee, handshake, head, shoulder, knee, head, shoulder, shoulder, head, knee, head, shoulder, knee, handshake, handshake, head, shoulder, knee, head, shoulder, knee, head, shoulder, shoulder, head, knee, bottle. Team Dnyanada जिंकलेली आहे. आपण टीम ज्ञानदा यांच्यासोबत पुन्हा सेकंड राऊंड खेळूया. चला, ओके. सगळ्यांच्या समोर बाटली आहे का पाण्याची? सगळ्यांसमोर पाण्याची बाटली आहे? Is this extra? Okay, alright, करूया सुरुवात. Three two one go. Head, shoulder, knee, knee, head, shoulder, shoulder, head, head, knee, handshake, head, shoulder, knee, knee, head, shoulder, shoulder, head, knee, knee, head, shoulder, shoulder, head, knee, shoulder, head, knee, knee, head, shoulder, shoulder. कोणाचं डोकं अजून खालीच आहे? वरती येऊ द्यात. Shoulder, head, knee, knee, head, shoulder, handshake, handshake, bottle. Okay, one two three four, one and two. Okay, आत्ता आपण खेळलेलो आहोत ही सुंदर बॉटल चॅलेंज गेम आणि या गेममध्ये जिंकलेल्या आहेत आमच्या या सहा जणी. सो जोरदार टाळ्या. क्या बात आहे. Congratulations all of the winners. यानंतर आपण खेळणार आहोत महाराष्ट्रामधील सगळ्या महिलांचा आवडता खेळ, तो म्हणजे तळ्यात आणि मळ्यात. सो आता बघूयात आमच्या सगळ्या मुली तळ्यात मळ्यात गेम कशा खेळतायत ते. सो गर्ल्स, तुम्ही सगळे तयार आहात? तर सगळ्यात आधी तुम्हाला मी रूल्स समजावून सांगते. रूल्स खूप इम्पॉर्टंट आहेत आणि खूप खूप इझी आहेत. सो तुम्हाला आम्ही दोन सेक्शन करून दिलेत. तुम्ही जिथे आत्ता उभे आहात ते तुमचं तळं आहे आणि तुमच्यासमोर जी स्पेस आहे ते तुमचं मळं आहे. ठीक आहे. सो जेव्हा मी म्हणेल तळ्यात तर तुम्हाला तुमच्या जागेवर पुन्हा जम्प करून मागे यायचं आहे आणि जेव्हा मी तुम्हाला म्हणेल मळ्यात तर तुम्हाला पुढे जम्प करायची आहे. सो तळ्यात आणि मळ्यात असे दोन शब्द मी कंटिन्युअसली बोलत राहणार आहे. सो ज्या मुली त्या तळ्यात मळ्यात इन्स्ट्रक्शनला फॉलो करून पुढे येत राहतील आणि जर मी तळ्यात म्हटली आहे आणि तुम्ही मळ्यात असाल तर त्या सगळ्या जणी आऊट होणार आहेत. ओके, चला सुरू करूयात का मग? Alright, so three two one go. मळ्यात, तळ्यात, तळ्यात, आ को you out, you out. तळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, मळ्यात. आ तळ्यात मळ्यात, तळ्यात तळ्यात मळ्यात, तळ्यात तळ्यात तळ्यात. <laughs> ओके, सगळ्या जणी मळ्यात या, मळ्यात या. गो. तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात आ आ हा हा. तळ्यात मळ्यात आ मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात <laughs> तळ्यात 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 मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात. आ now it's out. Okay, तळ्यात तळ्यात तळ्यात. <laughs> ऑलराईट. तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात. You out, you out, you out. Okay, चला लास्ट फाईव्ह. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आता पुन्हा एकदा आपण वळूयात आपल्या तिसऱ्या गेमकडे. तिसरा गेम खूप सिंपल आणि साधा आहे. या गेममध्ये इथे मी काही ग्लास मॅनेज केलेले आहेत, ग्लास अरेंज केलेले आहेत. सो तुम्हाला करायचं आहे हे, तुमच्या हातामध्ये एक बलून असणार आहे. तो बलून तुम्हाला कंटिन्युअसली हवेमध्ये उडवत ठेवायचा आहे आणि सायमल्टेनियसली खालचे ग्लास तुम्हाला मॅनेज करायचे आहेत ॲज अ पिरॅमिड. सो हे ग्लास तुम्हाला पिरॅमिडच्या शेपमध्ये अरेंज करायचे आहेत. पण हे ग्लास पिरॅमिडच्या शेपमध्ये अरेंज करत असताना तुम्हाला बलूनला खाली पडून द्यायचा नाहीये. तुम्हाला दोन्ही टास्क सोबतच मॅनेज करायचे आणि करायचे आहेत. ठीक आहे, तुम्हाला समजलंय काय करायचं आहे? सो आता आपल्याकडे दोन विनर ग्रुप होते. पहिला जो विनर ग्रुप आहे त्यातून एक जण येईल आणि दुसऱ्या विनर ग्रुपमधून एक जण येईल. असं कोण आहे इथे? चला पाच जणी. सो पहिल्या टीममधून आहे श्रद्धा, जोरदार टाळ्या. आणि या टीममधून खेळतीये मानसी, जोरदार टाळ्या. So three two one go. Come on girl, जोरदार टाळ्या. Come on come on come on come on come on come on come on, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. Keep going, keep going. खूप मस्त खेळताय, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. मानसी मानसी, श्रद्धा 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 श्रद्धा, मानसी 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 मानसी, श्रद्धा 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 श्रद्धा, मानसी मानसी मानसी, श्रद्धा श्रद्धा. Come on come on boys.
ऑलमोस्ट झालेला आहे. सो हा चॅलेंज जो आहे तो जिंकलेला आहे श्रद्धाने. चला आता आपण वळूत आपल्या दुसऱ्या गेमकडे आणि ही गेम जी आहे ती पण खूप सिंपल आहे, पण थोडीशी डिफिकल्ट जाऊ शकते तुम्हा दोघींसाठी. तुम्हाला कॉन्सन्ट्रेशन करायचं आहे आणि तुमच्याकडे तीस सेकंदाची वेळ असणार आहे. तीस सेकंदाच्या आतमध्ये तुम्हाला या ग्लासेसला पुन्हा रिअरेंज करायचं आहे, म्हणजे पुन्हा एकदा सगळ्यांना कलेक्ट करायचं आहे. सो जी सगळ्यात आधी सगळे ग्लासेस कलेक्ट करेल ती टीम जिंकणार आहे. ओके, ही गेम एका हाताने खेळायची आहे, तुम्ही दुसरा हात यूज करू शकत नाही. आणि दुसरा रूल म्हणजे तीस सेकंदाच्या आत तुम्हाला हे ग्लास पुन्हा रिकलेक्ट करायचे. Okay, got it? So Sneha and Anjali दोघी जणी तयार आहात? Three to one go. एक हात, एक हात, एक हात. सो ही गेम जी आहे ती स्नेहा जिंकली. जोरदार टाळ्या. क्या बात आहे. सो आता आपण वळणार आहोत पुढच्या गेमकडे. पुढची गेम खूप इंटरेस्टिंग आहे आणि ही गेम खेळण्यासाठी आपल्यासोबत आहे ज्ञानेश्वरी आणि अपूर्वा. सो जोरदार टाळ्या दोघांसाठी झाल्या पाहिजे. सो ज्ञानेश्वरी, तुला काय वाटतंय, तुझे तीन बलून फुटणार आहेत की तिचे?
ऑफकोर्स तिचे फुटतील, कारण की मी हा खूपदा खेळलेली आहे गेम.
ओ! अपूर्वा, तुला काय वाटतंय?
नाही, फुटतील तिचे, फोडेन मी.
म्हणजे तू हरणार आहेस असं तिचं म्हणणं आहे. बघूयात कोण जिंकणार आहे. जोरदार टाळ्या दोघींसाठी. चला, ready girls? Three two one go. Stone paper scissor. Apurva जिंकलेली आहे. सो एबीपी माझासोबत जागतिक महिला दिन साजरा करून मला खूप मजा आली आहे. आपण आता यांनाही विचारूयात की तुम्हाला किती मजा आली. तुम्हाला मजा आली का? सो आपण ज्या वेगवेगळ्या गेम्स खेळलोय त्या गेम्समधून आपण जे विनर्स या ठिकाणी काढलेले आहेत त्यांना आपण प्राईज देऊयात. ऑल the winners, congratulations. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.